परफेक्ट प्रमाणासह पाहणार आहोत. ही मच्छी फ्राय एकदम कुरकुरीत अशी होते, तर वाटणार नाही की ही मच्छी फ्राय आपण घरी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे नसेल बनवली तर एकदा नक्की ट्राय करा. तोडून पाहिल्यानंतर वरतून ते एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये परफेक्ट अशी शिजलेली, बिलकुल कच्ची राहणार नाही आणि चवीला सुद्धा तितकीच मस्त होते.
नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेलपेक्षाही एकदम परफेक्ट, करायला सोपी आणि चवीला तितकीच भन्नाट होणारी रेसिपी म्हणजे मच्छी फ्राय. तुम्ही अशा प्रकारे जर बनवली ना, तुम्ही ह्याच पद्धतीने नेहमी नेहमी बनवाल, बिलकुल चुकणार नाही. कमी तेलामध्ये कशा प्रकारे मच्छी बनवायची किंवा तिला मॅरिनेट करताना कुठल्या कुठल्या वस्तू टाकल्या म्हणजे हॉटेलपेक्षाही चवदार आणि खमंग मच्छी फ्राय होईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
तर इथं अडीच किलो मच्छी आहे. कटला म्हणून मासा भेटतो किंवा तो चवीला छान लागतो. तर खूप मोठा मासा असल्यामुळे याचे छोटे पीसेस करून घेतलेत. तर जेवढे तुम्हाला फ्रायसाठी पाहिजे तेवढे पीसेस बाजूला करायचेत आणि भाजीसाठी वेगळे करून घ्यायचे आहेत. तर मुंडीचे पीस तुम्ही भाजीसाठी ठेवू शकता. तर इथं मासे छान असे क्लीन करून घेतलेत. कुठलंही पीठ किंवा काही नाही टाकता थोडंसं मीठ टाकायचं आणि दोन चार पाण्याने क्लीन करून घ्यायचे. तर अशा प्रकारे स्वच्छ असे हे मासे धुवून होतात. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. साधारण अर्धा चमचा मीठ इथं मी टाकून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा धने आणि जिरेची पावडर. याच्यामध्ये तुम्ही वाटलंच तर थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता मॅरिनेट करण्यासाठी. साधारण एक ते जास्तीत जास्त दोन तीन तास किंवा ओव्हरनाईट जरी ठेवलं तरी चालतं, पण एवढ्या वेळ आपण ठेवत नाही. एक तास जरी ठेवलं ना तरी याच्यामध्ये मीठ छान मुरल्या जातं आणि त्यामुळे मासा फिक्का लागत नाही, चवीला छान लागतो. आता याला छान असं पूर्ण साहित्य मच्छीला चोळून घ्यायचं आहे. एक तासासाठी हे असंच आपण झाकून ठेवूया. तर एक ते दीड तास झाला असेल. पहिल्यांदा आपण इथं तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता आपण याचं वरचं कोटिंग किंवा आवरण करण्यासाठी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. दोन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया. तर इथं हे दीड किलो मच्छीसाठी लागणारं साहित्य आहे. तर दोन चमचे बेसन पीठ टाकल्यानंतर इथं अर्धी वाटी तांदळाचे पीठ टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ, मच्छीला छान रंग येण्यासाठी पाव चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा धने आणि जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची. आता हे सर्व जिन्नस ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे टाकलेलं साहित्य पूर्ण पिठामध्ये एकजीव होईल आणि कुठे लागेल कुठे लागणार नाही असं होणार नाही, त्यामुळे असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता दीड ते पावणे दोन तास झालेले आहेत. आपण मच्छी मॅरिनेट करण्यासाठी ठेवली होती आणि छान असं हे याच्यामध्ये मीठ किंवा मसाला मुरला जातो हे बघा. आणि शक्यतो पातळ असे पीसेस तयार करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण मच्छी घेतो तेव्हाच, म्हणजे फ्राय करताना पटकन तळल्या जातात. हे जे मिश्रण तयार करून घेतले याच्यामध्ये हे छान बुडवून घ्यायचं आहे. हॉटेलमध्ये म्हटलं तर ओलं मिश्रण करतात हे, पण जसं आपण भजी वगैरे करतो तशा प्रकारे, पण ह्या मच्छीला जेवढं लागायचं तेवढं लागतं आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते बाजूला निघतं. आणि इथं लावून ठेवल्यानंतर पाच दहा मिनिट ठेवायचं असंच मच्छी, म्हणजे काय होतं ते पूर्ण जे पीठ आहे ते शोषून घेते, तेलामध्ये जास्तीचं पीठ राहत नाही. किंवा तुम्ही लगेचच जरी तळलं तरीही चालतं. हे बघा अशा प्रकारे थोडंसं झटकून घ्यायचं आहे. तर कमीत कमी एक वेळेला कढईमध्ये जेवढे पीसेस बसतात तेवढ्या पीसेसला हे मसाला जे आहे ते लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही इथं कमी तेलात जरी तळलं तरीही चालतं किंवा जास्त तेलात तळलं तरीही चालतं, किंवा तुम्ही डीप फ्राय जरी करून ही मच्छी फ्राय खाल्ली तरीही तितकीच चवीला खमंग अशी होते. तर हे बघा अशा प्रकारे छान असं याला लावून घेऊया. आता पहिल्यांदा जेवढे आपल्याला तळून घ्यायचे आहेत तेवढे पीसेसला मी लावून घेतले आणि हे तळेपर्यंत पूर्ण पीसेसला परत हे मसाला छान असा लावून घ्यायचा आहे. म्हणजे ही बॅच तळेपर्यंत त्याला छान असं हे पीठ आहे किंवा मसाला आहे ती व्यवस्थित लागल्या जातं. तर आता तेलसुद्धा आपण लो फ्लेमवर गरम करायला ठेवलं होतं. तेल खूप कडकडीत पण नाही पाहिजे आणि खूप असं थंड पण नाही पाहिजे. तर आपलं हे पूर्ण साहित्य तयार करेपर्यंत हे तेल छान गरम झालेलं आहे आणि पहिली बॅच जेवढं बसते तेवढंच असे टाकून घ्यायचे आहे. थोडंसं पसरट असं घ्यायचं आहे भांडं, म्हणजे पीसेस जे आहे ते तुटणार नाहीत किंवा पलटी करताना त्रास होणार नाही. आता इथं थोडा वेळ झालं, खालची बाजू थोडीशी पांढरट दिसायला लागली की ते पलटून घ्यायचे आहेत. मोठ्या शेगडीवर मीडियम गॅसवर आपण हे तळून घेतोय. गॅस मोठा करायचा नाही, जेवढं तुम्ही मीडियम गॅसवर छान असं तळून घेताल तेवढं मच्छी फ्राय अगदी मस्त कुरकुरीत आणि आतपर्यंत तळली जाते. त्यामुळे गडबड करायची नाही. आणि जर का तुम्ही फास्ट गॅसवर जर तळाय जाल तर वरतून पटकन तळली जाते पण मध्ये व्यवस्थित लागत नाही. आणि ही मच्छी फ्राय तुम्ही एक दिवस जरी ठेवली ना किंवा दोन दिवस जरी ठेवली तरी जशाच तशीच राहते आणि कुरकुरीतच राहते. म्हणजे आता समजा वातावरण खराब आहे म्हणून त्याला थोडंसं नमपणा येईल, पण जसं की हॉटेलमध्ये टमाटर वगैरे टाकलेलं असतं किंवा काय मसाले वगैरे टाकलेले असते, पण ही जी फ्राय आहे ते अशा प्रकारे तुम्ही कधीही खाल्ली नसेल, इतकी मस्त अशी मच्छी फ्राय होते. अशा प्रकारे जर बनवले तर तुम्ही नेहमी नेहमी बनवून खाल, इतकी मस्त आणि परफेक्ट अशी होते. आता इथं पिठामध्ये थोडीशी हळदी पावडर आणि तिखट टाकल्यामुळे पिठा ह्या तेलाला थोडासा पिवळसर रंग आलेला आहे. तर हे तेल तुम्ही नंतर जेव्हा आपण एखादी भाजी कुठली ग्रेव्हीची करतो त्याच्यात जरी वापरलं तरीही चालतं. का आता आपण एवढं तेल फेकून देऊ शकणार नाही, तरी पण मी पसरट बुडाचं भांडं घेते तळण्यासाठी, म्हणजे कमी तेलातसुद्धा ते व्यवस्थित पदार्थ तळला जावा. आणि जर का खोलगट जर तुम्ही घेतलं तर तिथं कमीत कमी अर्धा किलो तरी तेल तुम्हाला लागतं. आता इथं मी साधारण अर्धा ते पाऊण ग्लास, अर्धा ग्लासच तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, त्यामुळे कमी तेलातसुद्धा इथं छान तळून होतं पसरट असल्यामुळे. तर आता हे फ्राय सतत पलटून पलटून आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. आणि एकच बाजू छान तळायची, एक बाजू असंच तर नाही, तर थोडंसं खालची बाजू तळून झाली की लगेचच दुसरी बाजू अशी पलटून घ्यायची, म्हणजे एकसारखं मच्छी फ्रायला रंगसुद्धा येतो आणि छान तळलीसुद्धा जाते एकसारखी अशी. आता ही मच्छी फ्राय छान असा पण तळून घेऊया. आता इथं मच्छी तळण्याचं टायमिंग सांगितलेलं नाही. आता इथं पातळ मच्छी फ्राय आहे म्हणून व्यवस्थित कमी वेळेमध्ये तळले जाईल, पण तुम्ही जाड जर पीसेस केले तर तिथं पटकन तळली जाणार नाही, त्यामुळे टायमिंग कमी जास्त लागू शकतो आणि आपल्या लक्षात येतं की कितपत मच्छी तळलेली आहे किंवा कुरकुरीत झालेली आहे. तर अशा प्रकारे छान अशी मच्छी तळून घ्यायची आहे. आणि तळून झाल्यानंतर जेव्हा आपल्याला मच्छी काढायची आहे ना तेव्हा गॅस मोठा करायचा, म्हणजे एक्स्ट्राच ऑइल पटकन बाहेर निघतं आणि आपली मच्छी जी आहे ती पटकन कोरडी होते, तेलकट बिलकुल होत नाही किंवा असं चिकचिक होत नाही, इतकी परफेक्ट आणि मस्त ही मच्छी फ्राय होते. आणि आता हे बघा तेलातून काढल्यानंतर काय करायचं, कढईवरतीच ठेवून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल थोडं गरमीमुळे पटकन बाहेर निघल्या जातं. आणि गॅस मोठा केल्यामुळे ना जरी आपण तेलात तळलं असलं तरी त्याच्यात एक्स्ट्राचं तेल राहत नाही. हे बघा अशा प्रकारे हे झारणं ठेवून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियमच केलेली आहे. आता आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण सर्व मच्छी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता आता आपण काढूनच वरती ठेवलेलं आहे, तरी वरची जी मच्छी फ्राय आहे ती बघू शकता एकदम कोरडे कोरडे दिसतात, बिलकुल तेलकट होत नाहीत ह्या पद्धतीने जर केलात तर. तर अशाच प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर सर्व मच्छी आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. तर बघू शकता एकदम कोरडी अशी मच्छी झाली. एखादा बटर पेपर चाळणीवर ठेवून ही मच्छी ठेवून घ्यायची आहे. तर आता आपण ताटात काढून घेऊया. तर एकदम परफेक्ट आणि कुरकुरीत मस्त अशी मच्छी आपली तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर प्लेटमध्ये काढून ठेवल्यानंतर तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी येणार आहे. बघा एकदम कुरकुरीत अशी मच्छी झालेली आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी मच्छी फ्राय बनवणार असाल तरी पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट मच्छी फ्राय तुम्ही बनवू शकाल. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर आजची मच्छी फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.